नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक येथील चेतना चौक येथे काँक्रीटीकरण कामाचा शुभारंभ सत्यजित देशमुख यांच्या हस्ते. प्रतापसिंह घाडगे, ग्रामपंचायत सदस्य दीपाली कुंभार यांच्या पाठपुराव्याला यश. ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा येथील वॉर्ड क्रमांक 4 मधील चेतना चौक येथे काँक्रीटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. सांगली जिल्हा भारतीय जनता युवा मोर्चा उपाध्यक्ष प्रतापसिंह घाडगे आणि ग्रामपंचायत सदस्य दीपाली कुंभार यांच्या मागणीनुसार या कामाला सुरुवात करण्यात आली. जिल्हा पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या 25-15 निधीतून ग्रामविकास या योजनेअंतर्गत या कामाला सुरुवात करण्यात आली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ भाजपा निवडणूक प्रमुख सत्यजित देशमुख यांच्या उपस्थितीत याचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमास के. डी. पाटील, बाबासाहेब गायकवाड, सरपंच सुभाष कुंभार, उपसरपंच संदीप गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य अजिंक्य पाटील, रोहित माळी, मनीषा शिंदे, उज्ज्वला कांबळे, रंगराव खरळकर, राजाराम चव्हाण, देवगोंडा पाटील, अजिंक्य कुंभार, मारुती परीट, सुनील खरळकर, शीतल कुंभार, नरेंद्र नवले, सचिन वाघमोडे, दिलीप खरळकर, लखन चेंडके, आकाश शिंदे, नितीन गायकवाड, शिराळा तालुका युवा मोर्चा उपाध्यक्ष सत्यविजय भोसले यांच्यासह ऐतवडे बुद्रुकचे ग्रामस्थ उपस्थित होते.